लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ढोल ताशांचा वाद्यनाद, डीजेचा धडधडाट आणि यावर बेधुंद झालेली तरुणाई. मृत्युंजय प्रतिष्ठान शक्तीनगर हिरावाडी यांच्या बाप्पाची मिरवणूक काढत आज वाजत गाजत आगमन झाले. या मंडळाचे मार्गदर्शक ॲडव्होकेट गौरव गोवर्धने, संस्थापक अध्यक्ष मंथन धात्रक, अध्यक्ष वृषपर्व जगताप, उपाध्यक्ष अजय गावित, आयोजक ऋषी धात्रक, खजिनदार दर्शन कांगणे, अजय वडनरे, मानव शिराळ, वैभव साबळे, धीरज जोशी, अर्पित निकम, कृष्णा पवार यांच्यासह शेकडो कार्यकर्ते या मिरवणुकीत सहभागी झाले होते.
नमस्कार, मृत्युंजय प्रतिष्ठानतर्फे आलेल्या सगळ्या गणेश भक्तांचे सरचे स्वागत. तर आपल्या आज गणपतीचा आगमन सोहळा होता, तो चांगल्या पद्धतीने पार पडला आहे. आम्हाला सगळ्यांनी मोलाचे सहकार्य केले आहे. पोलीस निरीक्षण चांगले आम्हाला सहकार्य करत होते. तर आमची मिरवणूक अगदी उत्साहात साजरी झालेली आहे. तर आमच्या मंडळाचे मार्गदर्शक गौरवजी गोवर्धने, प्रेम विशाल भाऊ भोसले, संजीव नाना शिंदे यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. त्यांचे खूप खूप आभार. यावर्षी असा एक आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही राबवणार आहे. तर आमची अशी विनंती आहे, सगळ्यांनी आमच्या मंडळाला भेट द्यावी आणि मंडळाचे कार्य अजून वाढवावे.
मी नाशिककर न्यूज, नाशिक.